पाव कप शेंगदाणे लो टू मिडियम फ्लेमवरती खमंग भाजून घेऊ. शेंगदाणे भाजत आलेले आहेत. यामध्ये पाव कप किसलेलं सुकं खोबरं आणि पाव कप तीळ घालून भाजून घेऊ. तीळ छान फुललेले आहेत, काढून थंड करून घेऊ. दोन टेबलस्पून तेलामध्ये भरपूर लसूणच्या पाकळ्या घालून गोल्डन परतून काढून घेऊ. याच तेलामध्ये जिरं आणि स्वच्छ धुवून सुकवून घेतलेला भरपूर कढीपत्ता घालून कुरकुरीत परतवून घेऊ. हा मी गावरान कढीपत्ता घेतलेला आहे. याचा सुगंध खूप मस्त येतो आणि टेस्टही छान लागते. कढीपत्ता कुरकुरीत झालेला आहे, थंड करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून थंड करून घेतलेलं साहित्य, परतवून घेतलेला लसूण, आवडीप्रमाणे मिरची पावडर, मीठ, कुरकुरीत करून घेतलेला कढीपत्ता घालून मिक्सर फिरवून घेऊ. मस्त खमंग हेल्दी कढीपत्त्याची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी फ्रीजमध्ये ठेवल्यास भरपूर दिवस छान राहते. जेवताना तोंडी लावायला किंवा गरमागरम भातामध्ये साजूक तूप आणि चटणी मिक्स करून खायचं, भात खूपच टेस्टी लागतो. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.